सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी दहा जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. जिल्ह्यात कोरोनाने एकाचा मृत्यू, शनिवारी तीन जण कोरोना बाधित. महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत त्याप्रमाणे आता सातारा जिल्ह्यातील सध्या कोरोनाचे तीन रुग्ण आढळून आले आहेत. त्यांच्यावर सातारा जिल्हा रुग्णालय आणि कराड येथील कृष्णा सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या तिन्ही रुग्णांची प्रकृती ठीक आहे. जिल्ह्यात कोरोनाने एका महिला रुग्णाचा मृत्यू झाला आहे. वडोली निळेश्वर तालुका कराड येथील ग्रामसेविका पुष्पा कोळी निलंबित. कामकाजातील अनियमितता, हलगर्जीपणा आणि कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी वडोली निळेश्वर तालुका कराड ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती पुष्पा नथुराम कोळी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी याशीन नागरे यांच्या आदेशानुसार निलंबित करण्यात आले आहे. अक्षय अरविंद डुबल, अविनाश सुरेश डुबल आणि इतरांनी श्रीमती कोळी यांच्या विरोधात कराड पंचायत समिती कार्यालयाकडे अनेक तक्रारी केल्या होत्या. अकरावी प्रवेशासाठी जिल्ह्यात वीस हजार पाचशे एक्कावन्न अर्ज दाखल. जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांमधील पंचावन्न हजार प्रवेश क्षमतेसाठी अकरावी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांसाठी वीस हजार पाचशे विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. प्रवेश नोंदणीसाठी काहीच दिवस उरल्याने ऑनलाईन प्रवेशासाठी महाविद्यालयांमधील मार्गदर्शन कक्षांचा आधार घेत जात असल्याने विद्यार्थी आणि पालकांची गर्दी होत आहे. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरूच, शेतजमीन मोजणीची कामे ठप्प. भूमी अभिलेख विभागातील सर्व भूमापक, परीक्षण भूमापक आणि शिरस्तेदार या पदावरील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसंदर्भात गेल्या पंधरा दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे शेतजमिनीची कामे ठप्प झाली आहेत. या आंदोलनामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. कामासाठी येणाऱ्या नागरिकांना संपामुळे नाहक भुर्दंड सोसावा लागत आहे. दरडीचा धोका असलेल्या तीन गावांचे होणार पुनर्वसन. कोयनानगर येथे आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण. कोयना भागातील दरड कोसळण्याचा धोका असलेली हुंबरळी, नानेल व बाजे ही तीन गावे पूर्णपणे पुनर्वसित करण्याच्या प्रस्तावाला शासनाने मान्यता दिली असून पुनर्वसन प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर कोयनानगर येथे आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. रस्त्यावरील खड्ड्यात आदळून कोडोली येथे एकाचा मृत्यू. साताऱ्याजवळील कोडोली येथे खड्ड्यात दुचाकी आदळून एकाचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक एकोणतीस मे रोजी रात्री अकरा वाजता कोडोली येथील गणेश चौकातील रस्त्यावर घडली. सुहास गुलाबराव साळुंके वय पंचेचाळीस, राहणार विकासनगर खेड, तालुका सातारा असे खड्ड्यात दुचाकी आदळून मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. सातारा बस स्थानकासमोर होते वाहतूक कोंडी.
सातारा बस स्थानकासमोर गेल्या काही महिन्यांपूर्वी एक माजी सैनिकाचा ट्रकच्या चाकाखाली सापडून मृत्यू झाला होता. त्यानंतर पोलिसांनी इथली वाहतूक कोंडी दूर केली होती, परंतु आता पुन्हा एकदा बस स्थानक परिसरात वाहतूक कोंडी नित्यचीच झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. बस स्थानकासमोर रिक्षा चालक कशाही रिक्षा उभ्या करत आहेत. प्रवासी घेण्यासाठी त्यांची चढाओढ सुरू असते, त्यातच ही वाहतूक कोंडी होत आहे. शिवाय एकाच वेळी चार पाच एसटी बस स्थानकामध्ये प्रवेश करताना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. पुन्हा अपघात होऊ नये म्हणून खबरदारी घेण्याची गरज आहे. साताऱ्यात वाडेफाटा येथे पोलिसाला मारहाण, एकावर गुन्हा दाखल. संशय आल्याने थांबवण्याचा प्रयत्न केल्याने उलट पोलिसाला धक्काबुक्की करत मारहाण करण्यात आली. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात एका व्यक्तीवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक तीस मे रोजी रात्री वाडेफाटा परिसरात घडली. अरुण विष्णू यादव, राहणार खेड, तालुका सातारा असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. हवालदार शंकर पाचांग यांनी फिर्याद दिली आहे. कोरेगाव पोलीस ठाण्याला पोलीस निरीक्षक टिकेना. कोरेगाव तालुक्याचे मुख्यालय असलेल्या कोरेगाव पोलीस ठाण्यात सध्या पोलीस निरीक्षकांच्या संगीत खुर्चीचा खेळ सुरू असून पूर्णवेळ पोलीस निरीक्षक नसल्याने गुन्ह्यांची संख्या वाढत चालली आहे. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. पोलीस अधीक्षकांनी तातडीने पूर्णवेळ पोलीस निरीक्षक कोरेगाव येथे नियुक्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये सातारमधील युवकाची भरारी. सातारा येथील दिलीप वासुदेव या युवकाने बनवलेल्या High Dose Karma is Bitch हा चित्रपट Cannes Film Festival world premiere दरम्यान प्रदर्शित करण्यात आला. सातारच्या भूमिपुत्राने हा चित्रपट दोन तास एकावन्न मिनिटाचा केला आहे. फक्त युट्यूबच्या माध्यमातून बनवला असून त्यासाठी त्याने दोन वर्ष मेहनत घेतली आहे. कान्स फिल्म फेस्टिवलच्या इतिहासात प्रथमच अशा युट्यूबच्या माध्यमातून बनवलेल्या चित्रपटाला संधी देण्यात आली आहे. या चित्रपटास best film, best debut director, best screenplay, jury mention, best script आणि भारत गौरव अशी नामांकने मिळाली आहेत.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.